TV बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आवाज स्वराज्याचा, आवाज महाराष्ट्राचा, आवाज भूमिपुत्रांचा. Colorsमराठी वाहिनीवर TV बुलंद सेनेवरची ही बातमी. कलर्स वाहिनीवर स्वामी समर्थ महाराज यांच्या जीवनावरती विशेष मालिका सुरू.
बाळांनो, व्यवस्थित ऐका.
नक्कीच त्याचा लाभ
नाव नदी पार करण्यासाठी उपयुक्त ठरते, पण काम झाल्यावर तीच नाव नदी किनारीच राहते. त्याचप्रमाणे लोक तुमचं कौतुक करतात तोपर्यंत जोपर्यंत त्यांना तुमच्याकडून काही हवं असतं. तेव्हा तुमचं खरं मूल्य तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तेव्हा स्वतःला ओळखायला शिका आणि जगणं समृद्ध करा. शिवार शंकर नमः.
कलर्स वाहिनीवर ही मालिका सुरू आहे. TV बुलंद सेनेच्या प्रेक्षकांनी त्याचा लाभ घेतला.